मी डॉक्टर प्रल्हाद कोटकर, IMA नांदेडचा अध्यक्ष या नात्याने आम्ही आमच्या ऑर्गनायझिंग टीम यांनी 18 आणि 19 जानेवारी 2025ला MGM engineering कॉलेजच्या कॅम्पसमध्ये 2 दिवसीय राज्यस्तरीय मेडिको लीगल कॉन्फरन्स ऑर्गनाईज केली आहे. या कॉन्फरन्सचा मुख्य उद्देश म्हणजे डॉक्टरांना त्यांच्या संबंधित असलेल्या कायद्यांचं सखोल ज्ञान असावं, जेणेकरून रुग्णांची सेवा करताना रुग्णांनाही त्रास होणार नाही आणि डॉक्टरांनाही त्रास होणार नाही. हा त्यामागचा एक मुख्य उद्देश आहे. आणि ही कॉन्फरन्स आम्ही हायब्रिड ठेवलेली आहे. बाहेर गावच्या किंवा दूरच्या गावच्या लोकांना ज्यांना शक्य होत नाही, होणार नाही आहे ना, ते लोक ऑनलाईनसुद्धा जॉईन करू शकतील. आणि यामध्ये आपण नगरपालिकेचे अधिकारी, पोलीस अधिकारी, रिटायर्ड जज, रिटायर्ड वकील आणि आमच्या क्षेत्रातील, वैद्यकीय क्षेत्रातील निष्णात कायद्याचं ज्ञान असलेली डॉक्टर मंडळी या सगळ्यांचा सहभाग असणार आहे. आणि ही खरोखर एक चांगली ज्ञानाची पुंजी आमच्या डॉक्टर लोकांना मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो.
19 जानेवारीला आपल्या नांदेड IMA तर्फे state level medico legal conference आम्ही अरेंज केली आहे. डॉक्टरांच्या कोर्ट केसेस किंवा होणारा रुग्णांकडून त्रास याविषयी डॉक्टरांच्या ज्ञानात भर पडावी म्हणून ही राज्यस्तरीय परिषद नांदेडला पहिल्यांदा होत आहे आणि याला जवळपास 1000च्या वर उपस्थिती अपेक्षित आहे. आणि याच्यावर राष्ट्रीय या क्षेत्रातले जे कायदेविषयक डॉक्टर तज्ज्ञ आहेत सर्व मार्गदर्शन करणार आहेत आणि ही खूप चांगली संधी आपल्या महाराष्ट्रातल्या डॉक्टरांना या निमित्ताने नांदेड IMA कडून उपलब्ध होत आहे. तर त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, डॉक्टर मंडळींनी, वकिलांनी आणि या क्षेत्रातल्या कायदे क्षेत्रातल्या मेडिको लीगल एक्सपर्ट्सनी, असे आम्ही आवाहन करतो नांदेड IMA तर्फे.